काय याविषयी माहिती पाहणार आहोत. मानव आणि मानवेतर प्राणी यात भेद असून मानव हा विचार करणारा प्राणी आहे, त्यापुढे जाऊन तो शिक्षण घेणारा प्राणी आहे. त्यातूनच शिक्षणाची गरज निर्माण होते. शिक्षण का घ्यायचा असा प्रश्न विचारल्यास आपण सर्वसामान्यपणे अर्थप्राप्तीसाठी असा त्याचा अर्थ सांगतो किंवा गरज सांगतो, परंतु शिक्षणाच्या सर्व बाजूने विचार केल्यास त्याची गरज ही स्पष्ट होण्यास मदत होते. मानव हा प्राणी शिक्षणाद्वारे श्रेष्ठ आहे हे स्पष्ट होते. जॉन डुई यांच्या मते शारीरिक विकासात पौष्टिक अन्नाचे जे स्थान असते ते तसेच सामाजिक जीवनात शिक्षणाचे स्थान तितकेच महत्त्वाचे असते. तर आपण त्याविषयी शिक्षणाची गरज म्हणजे नेमकी काय याविषयी विविध मुद्दे पाहणार आहोत. प्रथम महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्ञानप्राप्तीसाठी. शिक्षणाद्वारे आपल्याला विविध प्रकारचे ज्ञान प्राप्त होते. शिक्षणातून आपल्याला माहिती तर मिळतेच मिळते, पण त्याबरोबर त्या माहितीद्वारे आपण कशाप्रकारे आचारविचार करणं गरजेचं आहे, कोणते मूल्य आत्मसात करणं गरजेचं आहे, त्याच आणि योग्य ह्या सर्व गोष्टींना आपल्याला योग्य दिशा देण्याचं काम शिक्षण करते. म्हणून सर्वप्रथम शिक्षणाची गरज म्हणजे ज्ञानप्राप्ती. म्हणजे जे काही आपल्याजवळ आहे त्या ज्ञानाला योग्य दिशा देण्याचं कार्य शिक्षण करते. म्हणून शिक्षणाची गरजेचा हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा आहे नागरिकत्वाचे नियम आणि पालनासाठी. आता आपण समाजात एक नागरिक म्हणून शिक्षणातून शिक्षण प्राप्त केल्यानंतर समाजामध्ये एक नागरिक म्हणून वावरतो आणि ते वावरत असताना आपल्याला नेमकं कशाप्रकारे आपलं वर्तन करणं गरजेचं आहे, कोणत्या नियमांचं पालन करणं गरजेचं आहे, ह्या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला शिक्षणातून मिळते. शिक्षणातून बालक हळूहळू ज्ञान प्राप्त करत करत विकसित होतो आणि तो मग एक चांगला आदर्श नागरिक म्हणून समाजातील नियमांचे पालन करण्यासाठी तयार होतो आणि ही शिक्षणाची महत्त्वपूर्ण गरज आहे. त्याच्यापुढे आपल्याला पुढचा मुद्दा म्हणजे समायोजनासाठी. आता समायोजन म्हणजे काय, प्रत्येक वेळेला परिस्थिती ही जीवन जगत असताना सगळीच परिस्थिती आपल्याला योग्य प्रकारे मिळत नाही. मग ह्या ज्यावेळेस आपल्याला अनेक अडचणी येतात त्या अडचणीमध्ये समायोजन कसे करावे हे आपल्याला शिक्षण सांगते. म्हणजे एखाद्या वेळेस आपल्याला आपण असं म्हणतो की आपल्याला उशीर झाला तर आपल्याला ताण येतो. मग हे ताण आल्यानंतर आपण कशाप्रकारे त्या परिस्थितीला समायोजन करायचं, वेळेत निघणे, वेळेत जाण्यासाठी आपण कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहे, ह्या सर्व गोष्टींचा विचार आपल्याला करायला शिक्षण शिकवतं. आणि त्याचबरोबर आपल्याला येणारं नैराश्य जे आहे त्या नैराश्यापासून दूर ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला शिक्षण समायोजन साधण्यासाठी मदत करतं. परंपरा व नैतिक मूल्य आचरणासाठी.
शिक्षणाद्वारे परंपरांचे संक्रमण होते. तसेच योग्य नैतिक मूल्ये शिक्षणाद्वारे शिकविली जातात. त्यामुळे शिक्षणाची अत्यंत गरज आजच्या परिस्थितीत निर्माण झाली आहे. पूर्वी कुटुंब हे मूल्यसंस्काराचं केंद्रबिंदू होतं, परंतु हळूहळू आपल्याला कुटुंब हे विभक्त व्हायला लागलं किंवा आजच्या विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये प्रत्येक सदस्य हा गुंतून असल्यामुळे संस्कार हा भाग जो आहे तो कमी पडतो आहे आणि शिक्षणाद्वारे परंपरा व नैतिक मूल्याचरणासाठी आपल्याला रुजवण्यासाठी शालेय शिक्षण, तसेच आपण म्हणू की शालेय शिक्षणाबरोबरच मूल्य शिक्षण हे तितकेच महत्त्वाचे ठरते आणि त्यातून शिक्षणाची गरज निर्माण झाली. पुढचं आहे व्यावहारिक क्षमतांच्या विकासासाठी. व्यावहारिक क्षमतांच्या विकासासाठी म्हणजे केवळ आपण ज्ञान प्राप्त केलं आणि आपण त्यावर आधारित जीवन जगतो असं नाही, परंतु प्राप्त ज्ञान अचूकपणे व्यवहारात वापरता येणे हे महत्त्वपूर्ण कौशल्य किंवा कार्य आपल्याला शिक्षणाद्वारे प्राप्त होतं. वर्गात प्राप्त केलेले ज्ञान जसेच्या तशा व्यवहारात उपयोगी पडत नाही, पण त्याचे उपयोजन हे व्यवहारात वापरावे लागते. उदाहरणार्थ गणितीय बेरीज वजाबाकीचे उदाहरण व्यवहारात खरेदी विक्रीसाठी आपल्याला उपयोगी पडतात आणि म्हणून व्यावहारिक क्षमतांच्या विकासासाठी शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मानसिक शक्तीच्या व प्रवृत्तीचा विकास. आता मानसिक शक्ती म्हणजे काय, तर आपल्या नवे ज्ञान प्राप्त करणे हे केवळ पाठांतर, आशयाचे ज्ञान ह्यावर अवलंबून असते, पण त्याची आकलन क्षमता, रसग्रहण क्षमता, अभिवृद्धी, कार्यकुशलता ह्या सर्व गोष्टी आपल्याला विकसित झाल्या की आपण वरील बाबींचा विचार करून मानसिक शक्तींचा आपला त्यामध्ये विचार विकसित होण्यास किंवा विचार होण्यास मदत होते. आणि आशयाच्या आधारे आपण योग्य प्रकारे विकास साधण्याचा आशय जो आहे त्या आशयातून आपण योग्य प्रकारे कसा विकास साधायचा, त्याचं रसग्रहण कसं करायचं, ह्या सर्व गोष्टी आपल्याला शिक्षणातून प्राप्त होतात. आणि केवळ विषयाचे ज्ञान न पोचविता त्यामागील हेतू आपल्याला लक्षात आल्यास आपण मानसिक शक्तीच्या व प्रवृत्तीच्या विकासास मदत होते आणि ही गरज आपल्याला शिक्षणात प्राप्त होते. सर्जनशील विकासासाठी प्राप्त ज्ञान आणि सर्जनशीलता म्हणजे काय, तर नवीन क्रिएटिव्हिटी, नवीन मार्ग शोधणे किंवा एक वेगळ्या प्रकारचा विचार करणे आणि शिक्षणाद्वारे आपल्याला विविध प्रकारच्या सर्जनशील विकासासाठी मदत होते. किंवा आपण असं म्हणू की शिक्षणातून प्राप्त केलेल्या ज्ञानातून नवीन दिशा देण्याचं काम किंवा आपण अलौकिक बुद्धिमत्तेच्या जोरावर योग्य वेगळ्या प्रकारचा विचार करण्याचं काम आपल्याला शिक्षणाद्वारे विकसित होतं. समाजाच्या योग्य जडणघडणीसाठी शिक्षणाच्याद्वारे समाजाचे ऐक्य योग्य चांगल्या प्रकारे राहण्यास मदत होते आणि शिक्षणातून व्यक्तिविकास, व्यक्तिविकासातून आपल्याला समाजविकास आणि समाजविकासातून आपल्याला राष्ट्रविकास घडण्यास मदत होते. शिक्षणातून आपण असं म्हणू की चांगल्या नेत्यांची निर्मिती होते, समाजातील चांगले आपण म्हणू चांगल्या गोष्टी विकसित होतात, समाजामध्ये चांगले विचार पोचवले जातात, समाजामध्ये एकमेकांचा आदर करणे, व्यवहारिक क्षमतांचा जसं आपण म्हणतो आहे, तसंच आदर करणे ही सुद्धा तितकीच महत्त्वाची. शांतता हा घटकसुद्धा आपल्याला शिक्षणाद्वारे प्राप्त होतो. सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक आचरण आचार विचारांसाठी खरं तर आपला भारत देश हा विविध जातीचा, धर्माचा निर्माण झालेला आहे आणि त्यामधूनच आपल्याला सामाजिक, सांस्कृतिक वेगवेगळे सण साजरे करणे, सणाद्वारे आपण एकमेकांचा आदर करणे, एकमेकांच्या भावनांचा आदर करणे, धार्मिक आचार विचारांसाठी आपल्याला शिक्षणाची गरज आहे. उपजीविका व व्यावसायिक शिक्षणासाठी शिक्षणातून प्राप्त केलेलं ज्ञान हे केवळ आपण समाजात जगण्यासाठी उपयोगी नाही आहे, तर आपल्याला त्याचबरोबर उपजीविका आणि आपल्याला व्यावसायिक शिक्षणातून शिक्षणसुद्धा त्यामधून प्राप्त होते. आपण उपजीविका त्याद्वारे प्राप्त करू शकतो, आपण आपलं अर्थार्जन करू शकतो. त्याचबरोबर कौशल्याच्या आधारावर व्यावसायिक शिक्षण प्राप्त केल्यानंतर आपल्या कौशल्याद्वारे सुद्धा आपण उपजीविकेचं साधन शोधू शकतो. Thank you. अशा प्रकारे आपल्याला शिक्षणाची गरज नेमकी काय आहे ती स्पष्ट होते. केवळ अर्थ.